मंगलवाडी इथं वृक्षारोपणानं साजरा झाला जागतिक पर्यावरण दिन. सजीव सृष्टीकरता शुद्ध हवा आणि पाणी हे दोन घटक अतिमहत्वाचे आहेत, हे वेगळे सांगण्याची आवश्यकता नाहीये. गेल्या पंचवीस वर्षापासून हवामानामध्ये नको ते बदल होताना आढळून येत आहेत. बदलत्या हवामानाचा दुष्परिणाम दरवर्षी वाढणारे तापमान तसेच अवेळी प्रकट होणाऱ्या पावसाच्या रूपानं दिसत आहेत. यावर्षी मे महिन्याच्या शेवटी सतत कोसळणाऱ्या पावसाच्या सरीनं अक्षरशः श्रावण महिन्याची जाण करून दिली आहे. आजचे दु प्रदूषित पर्यावरण हे बदलत्या हवामानाचं अनोरस अपत्य आहे असं म्हणणं वावगं होणार नाही. भविष्य काळात सदरहू अपत्य वाढीस लागले अर्थात वाढत गेले तर संपूर्ण विश्वाला याचा धोका निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, ही काळ्या दगडावरील रेघ आहे. त्यामुळे वेळीच या गंभीर बाबींची दखल घेत केवळ मोबाईल किंवा कागदावर जागतिक पर्यावरण दिन साजरा न करता प्रत्येकानं दरवर्षी कमीत कमी एक वृक्ष लावून साजरा करावा असं निवेदन वृक्षमित्र गजानन मुलंगे यांनी केलंय. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून रिसोड मंगलवाडी रोड स्थित वारकरी गुरुकुल आश्रम मंगलवाडी इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रमानिमित्त ते बोलत होते. याप्रसंगी विनोद वाळके सरपंच, मिलिंद लोणकर ग्रामसेवक ग्रामपंचायत मंगलवाडी, आश्रमाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण धनंजय मोरे महाराज, व्यवस्थापक श्रीराम जाधव, हरिभक्तपरायण सोपान महाराज, प्रितेश वानखेडे, वनरक्षक प्रादेशिक वन विभाग वाशिम परिक्षेत्र रिसोड, विठ्ठल सारोळकर मुख्याध्यापक महात्मा फुले विद्यालय रिसोड, वनमजूर परशुराम तनपुरे, प्राध्यापक शंतनू मोरे, श्रीकांत काळदाते, मुख्याध्यापक मदन चौधरी इत्यादी प्रामुख्यानं उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान धार्मिकतेचे अधिष्ठान असणाऱ्या वड, उंबर, बेल, चिंच, जांभूळ यासोबतच जलद गतीनं वाढणाऱ्या व वैरण देणाऱ्या एक हजार सूप बाबळीचं सुद्धा रोपण करण्यात आले. प्रत्येक व्यक्ती आपल्या मुलाबाळांच्या उज्ज्वल भवित्याकरता वारेमाप धन दौलत जमा करण्याच्या नादात गुंतला आहे, पण याला शाश्वत विकास म्हणता येणार का? तर मुळीच नाही. सदृढ शरीर आणि आनंदी मन यांचा विकास अर्थात शाश्वत विकास होय. पण हे वातावरणातील शुद्ध हवामानाशिवाय शक्य नाही आणि शुद्ध हवामानाची निर्मिती वृक्षाशिवाय होऊ शकत नाही, हे तेवढंच खरं. करूया पर्यावरणाचं रक्षण, थांबूया पुढील पिढीचं भक्षण. या घोषवाक्याची सार्थकता अंमलात आणण्याकरता प्रत्येकानं दरवर्षी कमीत कमी एक वृक्ष लावणं काळाची गरज आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता प्रतीक्षा मुलंगे, विशाखा मोरे, वैष्णवी मोरे इत्यादींनी मोलाचे सहकार्य केले.